गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ सर्वांना. arogyavyakhya मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आज एका नवीन भागामध्ये पाहूयात मॅच्युअर माणसांची लक्षणे, म्हणजे आपण प्रौढ माणसांची जी लक्षणे आहेत ते पाहूयात. 1, भूतकाळात न अडकणे. 2, प्रत्येक गोष्ट मनाला न लावणे. 3, स्वतःला वेळ देणे. 4, चुका मान्य करणे. 5, विरोध शांतपणे ऐकणे. 6, संयम राखणे. 7, इतरांवर विश्वास थोडाफार ठेवणे. 8, निर्णय ठामपणे घेणे. 9, स्वतःचे विचार स्पष्ट असणे. 10, आत्मविश्वास बाळगणे. 11, माफ करणे शिकणे. 12, बदल स्वीकारणे, चेंजेस, परिवर्तन संसार का नियम है. 13, नकार देणे शिकणे, मोस्ट इम्पॉर्टंट. 14, अपयश पचवणे. 15, उत्साह टिकवणे. 16, दुसऱ्याचं मत मान्य करणे. 17, तुलना न करणे, बेटर इम्पॉर्टंट, नो कॉम्पॅरिझन. 18, छोटी कामे गंभीरपणे करणे. 19, स्वतःचा विकास करणे. भूतकाळात न अडकणे. 2, प्रत्येक गोष्ट मनाला न लावणे. 3, स्वतःला वेळ देणे. 4, चुका मान्य करणे. 5, विरोध शांतपणे ऐकणे. 6, संयम राखणे. 7, इतरांवर विश्वास थोडाफार ठेवणे. 8, निर्णय ठामपणे घेणे. 9, स्वतःचे विचार स्पष्ट असणे. 10, आत्मविश्वास बाळगणे. 11, माफ करणे शिकणे. 12, बदल स्वीकारणे, चेंजेस, परिवर्तन संसार का नियम है. 13, नकार देणे शिकणे, मोस्ट इम्पॉर्टंट. 14, अपयश पचवणे. 15, उत्साह टिकवणे. 16, दुसऱ्याचं मत मान्य करणे. 17, तुलना न करणे, बेटर इम्पॉर्टंट, नो कॉम्पॅरिझन. 18, छोटी कामे गंभीरपणे करणे. 19, स्वतःचा विकास करणे. भूतकाळात न अडकणे. 2, प्रत्येक गोष्ट मनाला न लावणे. 3, स्वतःला वेळ देणे. 4, चुका मान्य करणे. 5, विरोध शांतपणे ऐकणे. 6, संयम राखणे. 7, इतरांवर विश्वास थोडाफार ठेवणे. 8, निर्णय ठामपणे घेणे. 9, स्वतःचे विचार स्पष्ट असणे. 10, आत्मविश्वास बाळगणे. 11, माफ करणे शिकणे.
12, बदल स्वीकारणे, चेंजेस, परिवर्तन संसार का नियम है. 13, नकार देणे शिकणे, मोस्ट इम्पॉर्टंट. 14, अपयश पचवणे. 15, उत्साह टिकवणे. 16, दुसऱ्याचं मत मान्य करणे. 17, तुलना न करणे, बेटर इम्पॉर्टंट, नो कॉम्पॅरिझन. 18, छोटी कामे गंभीरपणे करणे. 19, स्वतःचा विकास करणे. बघा, आपण कितपत किती मॅच्युअर आहात.